होऊ द्या नितान वसाहतमध्ये 50,000 लखपती देईल, काय फरक पडणार? शासन पैसे देईल, बिगर व्याज ते देईल. आणि तुम्हाला जेव्हा फेडायचं तेव्हा फेडू, ते नंतर बघू. परवा देवा भाऊ आले आणि त्यांनी जाहीर केलं लखपती दिदी. अरे मला या साला लखपती कोणाला म्हणतात? ज्याच्याकडे लाख रुपये असेल त्याला लखपती, ज्याच्याकडे करोड रुपये असेल त्याला करोडपती, ज्याच्याकडे अरब रुपये असेल त्याला अरबपती, आणि माझ्या सारख्याला मंगल कंगालपती म्हणतात, ज्याच्याकडे काय नाही का कंगालपती. लखपती दीदीचा अर्थ हे होतोय की देवाभाऊने सांगितलं की आमची जे मा बहीण आहे त्यांना लाख रुपये कर्ज देऊ, ते बी बिगर व्याजाचे साहेब, बिगर व्याजाचे. एक महिला ज्याला 1000 रुपये भेटलं तो महिना काढू शकतात, आणि 1 लाख रुपये भेटल्यानंतर आपल्या त्या पैशाचा तुम्हाला कर्ज भेटणार, त्याला व्याज नाहीये. त्या पैशाच्या भेटल्यानंतर तुमचा नवीन व्यवसाय करू शकतात, सिलाई मशीन घेऊ शकतात, पापड कुंडी बनवू शकतात, बाकी जे आपले लेडीज आपली काम करू शकतात ते करणार आहे. तारीख Jalna गेल्यानंतर आपले हे चारही उमेदवार निवडून आल्यानंतर आम्हाला लखपती दीदीचा टार्गेट दिलेला आहे महाराष्ट्रात 1 करोड लोकांची. आणि मला वंदना ताईंना रिक्वेस्ट आहे, अशोक साहेबांना रिक्वेस्ट आहे, अनिता ताईंना रिक्वेस्ट आहे, अरुणा ताईंना रिक्वेस्ट आहे की आपल्या वार्डात जास्तीत जास्त लखपती दीदी बुक करण्याचं काम तुमचं राहील. होऊ द्या नितान वसाहतमध्ये 50,000 लखपती दीदी, काय फरक पडणार? शासन पैसे देईल, बिगर व्याज ते देईल, आणि तुम्हाला जेव्हा फेडायचं तेव्हा फेडू, ते नंतर बघू, पण पैसे तुम्हाला भेटणार आहेत.
स्पेशल फरमाइश है दादा सेठ ये सब लोग.
जो बाजार में खड़े हो तो हैरत क्या है, जो बाजार में खड़े हो तो हैरत क्या है, जो भी देखेगा पूछेगा तेरी कीमत क्या है. जरा ये मंदी का दौर है, इसे गुजर जाने दे, फिर तुझे पता चलेगा मेरी कीमत क्या है.